काल 6 ऑक्टोबर कोजागिरी पौर्णिमा व तसेच बुद्ध धम्म आणि त्याचा संघ या ग्रंथाचा समारोप या निमित्ताने कार्यक्रम आयोजित केला होता उर्वेला Buddha विहारा येथे. आणि त्या कार्यक्रमाला भारतीय बौद्ध महासभेच्या लोकांनी हजेरी लावली आणि तसेच धम्म उपासक आणि उपासिकांनी या निमित्तच भोजनदानाचा कार्यक्रमसुद्धा आयोजित केलेला होता. त्यामुळे इथं प्रार्थना वगैरे कार्यक्रम वगैरे घेऊन व ग्रंथाची समाप्ती करून भोजनदानाच्या कार्यक्रमास सुरुवात झाली व त्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात लोक जमली होती. धम्म उपासिकांनी ग्रंथवाचकास भेटवस्तू दिल्या व धम्मदान केले आणि हे कार्यक्रमाचा समारोप करताना ते मार्गदर्शन करत होते आणि सर्व स्त्रिया जमलेल्या तर होत्याच. आणि आमच्या इच्छा ग्रंथाला 2 वर्ष पूर्ण झालीत आणि हे मोठ्या चांगल्याप्रमाणे पार पडलं. आणि त्यामुळे याच्यानंतर जेवणाचा प्रोग्राम आयोजित केला होता. मग शेवटी ग्रंथवाचकांनी आम्हाला प्रतिज्ञा म्हणायस लावली. प्रतिज्ञा आपण करूया, या जीवसृष्टी आहे असीम, ती भवसागर पार नेण्याची. प्रतिज्ञा आपण करूया, आपणात दोष असंख्य, ते नष्ट करण्याची. प्रतिज्ञा आपण करूया, आहेत सत्य अनंत, ती पूर्ण आकलण्याची. प्रतिज्ञा आपण करूया, या भगवान बुद्धांचा अतुल्य मार्ग तो संपूर्ण साध्य करण्याची.
आई बा भीमाची आणि घरच्या घरी मिळाली.
ग्रंथवाचकांनी आम्हाला प्रतिज्ञा म्हणायस लावली. तसेच संध्याकाळी लोकगीताचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला.
आणि या भगवान
तर ऐका मग गीत.
ओ भीमाला आणि गौतमाला, माझ्या बा भीमाला आणि गौतमाला, पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला. हो माझ्या बा भीमाला आणि गौतमाला, माझ्या बा भीमाला आणि गौतमाला, पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला.
राजदरबार सोडून ते युद्ध, राजदरबार हो, राजदरबार सोडून ते युद्ध, हो जगी गाजले ते सिद्धार्थ Buddha, जगी गाजले ते, जगी गाजले ते सिद्धार्थ Buddha. मार्ग शांतीचा त्याने दाविला जगाला, मार्ग शांतीचा त्याने दाविला जगाला. पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला. नका बनू तुम्ही कुणा मारणारे, नका बनू तुम्ही हो हा, नका बनू तुम्ही कुणा मारणारे. ओ बना तुम्ही जीवनात सदा तारणारे.
बल जीवनात, बल जीवनात सदा तारणारे. उपदेश गौतमाने दिधला तुम्हाला, उपदेश गौतमाला दिनाच्या चाकरीसाठी थोडे इमान मागावे. की उपाशी जीव जे कोटी तयाची भूक भागावी, की उपाशी जीव जे कोटी तयाची भूक भागावी, अशासाठी भीमाकडचे थोडे ज्ञान मागावे. की तुझी निष्ठा, तुझे जीवन, तुझी श्रद्धा भीमावरची, की नसावी नाटकी वामन खरे बलिदान मागावे. की तलवार एक धारी भीम होता, की साऱ्या पुढाऱ्यामध्ये बाबाचा धाक होता, की कारण माझा भीम लाखामध्ये एक होता. अरे लाखोची प्रॉपर्टी असेल तुमची तुमच्या गावावर, दादा या सोनाळ्या गावावर. अरे लाखोची प्रॉपर्टी असेल तुमची तुमच्या गावावर, दादा या सोनाळ्या गावावर, पण या भारत देशाचा सातबारा माझ्या भीमाच्या नावावर, या भारत देशाचा सातबारा माझ्या भीमाच्या नावावर. अरे लाखोची प्रॉपर्टी असेल तुमची तुमच्या गावावर, दादा तुमच्या गावावर, पण या भारत देशाचा सातबारा माझ्या भीमाच्या नावावर, या भारत देशाचा सातबारा माझ्या भीमाच्या नावावर. जातीवाद्याच्या तोंडाचं बंद केलं रे बुचकना, जातीवाद्याच्या तोंडात, हो, जातीवाद्याच्या तोंडात बंद केलं रे बुचना. 395 कलमाला अरे देऊन टोचना. अरे विद्वान, अरे विद्वान झाला उपाशी राहून कोरड्या पावावर, दादा कोरड्या पावावर. पण या भारत देशाचा सातबारा माझ्या भीमाच्या नावावर, या भारत देशाचा सातबारा माझ्या भीमाच्या नावावर. चार चौघात तुला र, अरे कुणीच हुंगत नव्हतं. चार चौघात तुला र, अरे दादा रे दादा, चार चौघात तुला र, अरे कुणीच हुंगत नव्हतं. अरे मेल्या मागावरून दादा तुझंच जीवन होतं. अरे पिढ्यान पिढ्या जगावं लागेल, अरे पिढ्यान पिढ्या जगावं लागेल बापाच्या नावावर, दादा भीमाच्या नावावर. पण या भारत देशाचा सातबारा माझ्या भीमाच्या नावावर, या भारत देशाचा सातबारा माझ्या भीमाच्या नावावर.
तलवारीचा घाव आहे. शिवरायांनी अहो शिवरायांनी शिकविला तलवारीचा घाव आहे. महात्मा फुल्यांनी सांगितला ज्ञानाचा प्रभाव आहे. शाहू महाराजांनी दिला आखाड्यात लढाव आहे. पण माझ्या भीमरायाने रुजविला प्रेम बंधुभाव आहे. अहो दोनच राजे इथे गाजले, अहो दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. ते दोन राजे कोण? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. आवाज आला पाहिजे की या ठिकाणी भगवान Buddha आणि त्यांचा धम्म यांचा सांगता समारोप या ठिकाणी संपन्न होत आहे. म्हणून गर्जना करायची आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. पहा, या ठिकाणी महिलांचा आवाज येतो पण पुरुषांचा आवाज येत नाही. दादा, आवाज येतोय ना? कोकण पुण्यभूमीवर. अहो दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर. हो, आम्हाला माहित आहे गरम व्हायला तुम्ही, पण समजून गेला. अभी भी बुड्ढा है लेकिन फिर भी जवान है. अभी तर आपले गोविंदा पण आहे, आमचे गोविंदा. आणि म्हणून काय म्हणायचं? अहो दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. अहो दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. अहो दोनच राजे इथे गाजले. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.